मूलतः दिवाणी आणि फौजदारी प्रकरणातील मुख्य फरक हा आहे.
तर दिवाणी प्रकरण म्हणजे काही?
दिवाणीमध्ये वट साहजिकपणे दोन व्यक्ती किंवा संस्थांमध्ये असतो.
नमस्कार, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण कोर्ट कचेरीवर एका नव्या अध्यायासोबत म्हणजे एक नवीन आपण एक संकल्पना आणतोय की प्रश्न तुमचे उत्तर आमचे. यात आम्हाला ज्या काही लोकांनी प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे आज, आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. मित्रांनो, तर आपल्याला आज आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम असो, फेसबुक असो अथवा युट्यूब चॅनल, या सगळीकडे जे आपल्याला आपले चाहते आहेत, पाहणारे लोक आहेत, ते त्यांच्या मनातले प्रश्न आम्हाला विचारतात आणि त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आज आपण आपल्यासोबत आपल्या कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलचे ऍडमिन कैलासजी नाईक सर आणि आपण पुढे बोलूया की नमस्कार.
ॲडव्होकेट ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब सुद्धा आहेत स्वतः.
तर आपल्याला पहिला प्रश्न असा विचारण्यात आला होता मित्रांनो की केस दाखल करायला किती खर्च येतो?
आता केस दाखल करण्यासाठी किती खर्च येतो असा काही फिक्स आकडा सांगता येणार नाही, कारण हा प्रश्नच मोघम आहे. आपल्याला माहीत आहे की एखादी फौजदारी केस असते गावडे साहेब, एखादा गुन्हा घडतो, आपल्यावर अन्याय होतो आणि जेव्हा आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद दाखल करतो तर त्यासाठी कोणता खर्च वगैरे काही येत नाही आणि आपण पोलीस स्टेशनला जाऊन दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद जी आहे ते आपण देऊ शकतो.
हा.
जर का एखादा गुन्हा अदखलपात्र असेल तर अदखलपात्र गुन्ह्याच्या बाबतीमध्ये एन सी नोंदवली जाते आणि त्यावरून नंतर आपल्याला न्यायालयामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करता येते.
बर.
तर प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करण्यासाठी जो काही नाममात्र स्टॅम्प ड्युटी असते, वकील फी असते, ती आपल्याला द्यावी लागते. वकील फी ही वेगवेगळ्या वकिलांची वेगवेगळी असू शकते. आता दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये जर आपण म्हणाल तर आपला दावा नेमका कोणत्या स्वरूपाचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
हा.
आता उदाहरणार्थ शेतजमिनीचा दावा असेल आणि तो वाटपाचा असेल तर आपल्याला साऱ्याच्या पटीमध्ये त्याचं व्हॅल्युएशन करून स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते, जी फार कमी होते. परंतु जर का आपल्याला घरजागेमध्ये वाटप मागायचं असेल तर घरजागेचं जे व्हॅल्युएशन आहे त्याच्यावर आपल्याला स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते आणि वकिलांची फीही द्यावी लागते. त्यासोबतच जर का आपल्याला रक्कम वसुलीचा दावा दाखल करायचा असेल, एखादा दस्त आहे तर तो दस्त रद्द ठरवून मागायचा असेल तर त्यासाठी सुद्धा मिळकतीच्या व्हॅल्युएशनवर स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते, जी स्टॅम्प ड्युटी एक लाखाला साधारणपणे सहा हजाराच्या आसपास आहे. जी रक्कम जसजशी वाढत जाईल तसतशी ती स्टॅम्प ड्युटी कमी होते. त्याचप्रमाणे वारस प्रमाणपत्रासाठी सुद्धा वेगळी फी आहे,
म्हणजे वेगवेगळ्या केसेस आणि वेगवेगळ्या केसेस वरती त्याचा खर्च डिपेंड राहतोय.
त्याचा खर्च जो आहे तो डिपेंड राहतो.
म्हणजे आता साहेबांनी जसं सांगितलं की फौजदारी केस दाखल करायची म्हणलं तर खर्च येत नाही, आपण त्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर लॉन्च करू शकतो. पण त्यामध्ये फरक आहे की प्रायव्हेट केस दाखल करायची म्हणलं तर आपल्याला वकिलाकडे जावं लागेल, डॉक्युमेंट द्यावं लागतील आणि त्याचं येणारी प्रोसिजरला खर्च करावा लागेल साहेब.
दखलपात्र खरं
अशा पद्धतीने म्हणजे दिवाणी आणि फौजदारी या पद्धतीने आपल्याला जर केसेस दाखल करण्यावर त्याची फी डिपेंड राहते.
खर्च करा.
तर मित्रांनो, यासोबतच आपण आपला पुढचा प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे वळतोय की पोलीस एफ आय आर नोंदवत नसतील तर काय करावे लागेल?
आता दखलपात्र जर गुन्हा असेल गावडे साहेब आणि पोलीस जर का टाळाटाळ करत असतील एफ आय आर नोंदवण्यासाठी, तर आपण पोलिसां संबंधित पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण सर्वात आधी तक्रार करू शकता, लेखी अर्ज देऊ शकता.
हा.
जर एखाद्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनीच जर का तक्रार घेण्यास नकार दिला तर त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतात जिल्हा लेवलचे, तर त्यांच्याकडे सुद्धा आपण लेखी स्वरूपामध्ये जी आहे ती अशा प्रकारच्या दखलपात्र गुन्ह्याची तक्रार देऊ शकतो. एक पुढचा प्रश्न नेहमी जो कॉमन प्रश्न आहे गावडे साहेब, जो आपल्याला की <laughs> केस किती वर्ष चालते, सगळ्याला जो महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्ही कोर्टात केस तर आम्हाला करायची आहे पण ती किती वर्ष चालते, तर या प्रश्नाचं उत्तर खरं सांगायचं तर ते अनुत्तरित आहे की या प्रश्नाचं उत्तर नेमकं सांगता येत नाही की केस किती वर्ष चालेल.
बरोबर, हा महत्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न जो आहे मित्रांनो. हा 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 हो हो
कारण गावडे साहेब काय आहे की केस चाल किती वर्ष चालेल हे त्या केसमध्ये ज्या घडामोडी घडतात केस दाखल केल्यानंतर, तर त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात.
हम्म. बरोबर.
आता उदाहरणार्थ आपण एखाद्याच्या विरुद्ध दिवाणी केस दाखल केली, त्या व्यक्तीला त्या केसची समन्स गेलं त्या केसचं आणि ती व्यक्ती कोर्टात हजरच झाला नाही, तर त्याच्या विरुद्ध एकतर्फी चौकशीचा आदेश होतो, वादीला पुरावा द्यावा लागतो, वादी पुरावा बंद करतो त्यांची साक्षीदार झाल्यानंतर, आणि त्यानंतर केस युक्तिवादासाठी नेमली जाते आणि निकाल होतो केसचा.
हम्म. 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 बर.
या उलट जर प्रतिवादी हजर झाला तर मग प्रतिवादी येणार, म्हणणं देणार, म्हणणं देण्यासाठी काही मुदती ज्या आहेत त्या मागू शकतो, कायद्याने त्याला संधी द्यावी लागते.
हम्म.
मग त्यानंतर जे आहे ते प्रतिवादींनी कैफियत दिल्यानंतर म्हणजे विरोध पार्टीने माननीय कोर्ट त्यामध्ये मुद्दे काढतात की कोणी कोणती गोष्ट सिद्ध करायची आहे.
हम्म.
त्यानंतर मग वादी पक्षाचा पुरावा होतो साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये. वादीला जर का कोणी साक्षीदार द्यायचे असतील तर साक्षीदार ते देतात वादी, त्यांचा पुरावा संपल्यावर प्रतिवादीला पुरावा द्यायचा असतो, प्रतिवादी स्वतः त्यांचे साक्षीदार हे सगळे जे आहेत ते पुरावे दिले जातात.
हम्म. हम्म.
नंतर अंतिम युक्तिवाद होतो आणि नंतर त्यामध्ये निकाल होतो.
हम्म.
आणि या दरम्यान जर का त्या दाव्यामधील कोणी व्यक्ती मयत झाल्या तर त्यांचे वारस रेकॉर्डावर घ्यावे लागतात, त्या वारसांना पुन्हा नोटिसा काढल्या जातात, पुन्हा त्यांनी म्हणणं द्यावं लागतं.
निकाल. हम्म. हा. म्हणजे थोडक्यात साहेब असं आहे की म्हणजे विविध स्टेजेस आहेत आणि त्या स्टेजेसनुसार केस चालते की असं काय बाबा फौजदारी असेल तर लवकर संपत्ती, दिवाणी असेल तर थोडा टाइम लागतो.
निश्चित स्टेजेस आहेत.
आणि मराठीमध्ये एक म्हण पण आहे साहेब की कोर्टाचं काम सहा महिने थांब.
सहा महिने थांब ते आहे.
म्हणजे काय आहे की सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर केस किती दिवसात वर्षात संपू शकते, सहा महिन्यात किंवा म्हणजे लोक न्यायालयामध्ये जर आपण कॉम्प्रोमाइज केलं तर सेम डे निकाली होते.
नाही याला याला गावडे साहेब, हो मग हा बोला की बोला बोला तर लगेच निकाली होऊ शकतो.
म्हणजे केसचं टायमिंग काय आपण असं पर्टिक्युलरली.
आता याच्यासाठी केस लवकर निकाली लागण्यासाठी काही पर्याय आहेत.
हो हो.
म्हणजे पर्याय असे आहेत की ज्या गोष्टी आपण करायच्या आहेत आपल्या बाजूने, तर त्या जर गोष्टी आपण ज्या त्या दिवशी केल्या तर मात्र जो काही कालावधी आहे काही महिन्यांचा, काही वर्षाचा, तर तो आपण वाचवू शकतो.
हम्म हम्म हम्म. हा. हो हो बरोबर.
उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला विरोध पार्टीला नोटीस पाठवलेली असेल आणि त्यांची नोटीस ते व्यक्ती परगावी गेले म्हणून जर का परत आलेली असेल किंवा त्यांचा पत्ता अपुरा असेल, तर ज्या दिवशी ती नोटीस तारखे दिवशी परत आली त्याच दिवशी जर आपण त्यांचा पूर्ण पत्ता देऊन जर त्यांना परत पाठवली नोटीस त्याच दिवशी स्टेप्स घेऊन, तर तो एक जो महिन्याची तारीख पडण्याचा कालावधी आहे तर तो वाचू शकतो.
हम्म. हम्म.
आपण काय करतो की मग त्या दिवशी रिपोर्ट पाहतो, मग त्यानंतर माहिती गोळा करतो, त्यानंतर पुढच्या तारखेला आपण अर्ज देतो, मग त्याच्यामध्ये थोडासा वेळ जातोय असं.
हम्म. बरं, आता अजून एक मित्रांनो आपल्याला एक प्रश्न आहे की साहेब सर, आता हा प्रश्न जो आहे हा प्रश्न पण आपल्या सर्वांसाठी कॉमन प्रश्न आहे की सर्वांना पडलेला प्रश्न आहे की केसमध्ये एक दोन प्रकार आहेत, दिवाणी केस आणि फौजदारी केस, या दोन प्रकारामध्ये फरक काय आहे?
आता गावडे साहेब, दिवाणी केस बऱ्याच जणांना माहिती आहे की दिवाणी केस म्हणजे ज्या केसेस जागा, जमिनी किंवा मुव्हेबल प्रॉपर्टीज असतील, म्हणजे पैशाचे देवाणघेवाणीचे व्यवहार असतील, त्याच्या संदर्भामध्ये रक्कम वसुलीचे दावे दाखल केलेले असतील, प्रॉपर्टी हक्काबद्दलचे असेल, एखाद्या खरेदी खत चॅलेंज करण्याच्या संदर्भातला असेल, रद्द करण्याच्या संदर्भातला असेल किंवा खरेदी खतावरून मालकी ठरवण्याच्या बाबतीचे असतील, म्हणजे जागा जमिनी म्हणजे स्थावर आणि जंगम मिळकतीच्या संदर्भामधले जे वाद आहेत तर त्याला आपण साधारणपणे दिवाणी वाद असे म्हणतो.
हम्म. बरं.
त्याच्यामध्ये दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये काही लिग जे ट्रान्झॅक्शन असतात एकमेकांचे व्यवहाराबद्दलचे, तर त्याच्याही रक्कम वसुलीचे दावे त्याच्यामध्ये येतात.
बरोबर.
आता फौजदारी केस म्हण म्हटलं की त्याला प्री कंडिशन जी आहे ती एखादा गुन्हा घडावा लागतो.
हम्म. बरोबर.
म्हणजे एका व्यक्तीच्या एखाद्या कृत्याने, जे कृत्य त्यानं दुसऱ्या व्यक्तीच्या विरोधात केलेलं आहे, तर त्यामुळं जर प्रचलित भारतीय कायद्याप्रमाणे एखादं कृत्य हे गुन्हा ठरवलेला असेल आणि ते कृत्य घडलेलं असेल किंवा जाणीवपूर्वक केलेलं असेल तरीसुद्धा तो एक फौजदारी स्वरूपाचा गुन्हा होतो, ज्याच्यामध्ये आपण वर्गीकरण केलेलं आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल आपण व्हिडिओसुद्धा पोस्ट केले आहेत की दखलपात्र गुन्हा आणि अदखलपात्र गुन्हा. तर दखलपात्र जो गुन्हा आहे त्याची डायरेक्ट एफ आय आर ज्याला आपण म्हणतो, फिर्याद म्हणतो, प्रथम अहवाल जो म्हणतो त्याला आपण, तर तो दाखल करू शकतो पोलीस स्टेशनला.
बरोबर. हम्म.
आणि अदखलपात्र जे गुन्हे आहेत ज्याला आपण नॉन कॉग्निझिबल ऑफेन्सेस शॉर्ट फॉर्ममध्ये एन सी म्हणतो, तर ती दाखल करतो आणि ती दाखल केल्यानंतर प्रायव्हेट केस आपल्याला न्यायालयामध्ये दाखल करता येते.
हम्म, हम्म.
म्हणजे फौजदारी केसेसमध्ये गुन्हा घडणं हे फार महत्त्वाचं असतं.
बरोबर.
मग तो गुन्हा जो आहे तो माणसाच्या बॉडीच्या संदर्भानं असो, काही मारहाणीचे असो, काही अत्याचाराच्या संदर्भातले गुन्हे असो, काही आर्थिक गुन्हे असो किंवा काही गोपनीयता भंग करणारे गुन्हे असो, तर असं कृत्य की ज्याच्यामुळे जे आहे ते गुन्हा घडतो प्रचलित कायद्याप्रमाणे, ते कृत्य हे बेकायदेशीर आहे मानलं जातं.
हां. हम्म. हम्म.
तर त्या अनुषंगानं जर गुन्हा घडत असेल तर ती फौजदारी केस होते.
हम्म. बरोबर.
दिवाणी दिवाणी म्हणजे सिव्हिल आणि फौजदारी म्हणजे क्रिमिनल. तर साहेबांनी आता आपल्याला सांगितलं की दिवाणी आणि फौजदारी केसेसमध्ये काय फरक आहे. तसंच क्रिमिनल केस एखादी दाखल झाली साहेब, तर जामीन कधी मिळतो?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की बऱ्याच वेळा असं होतं की एखादा गुन्हा घडतो आणि गुन्हा घडल्यानंतर पोलीस आरोपीला अटक करतात किंवा पोलीस त्या गुन्ह्यातील आरोपीला शोध घेत असतात अटक करण्यासाठी.
हम्म.
तर लोक येतात आणि म्हणतात की आम्हाला जामीन पाहिजे आणि जामीन कधी मिळणार?
हम्म.
तर जे अदखलपात्र गुन्हे असतात, जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, तर त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आपण बोलतोय. जे जे गुन्हे जामीनपात्र आहेत तर त्या गुन्ह्यामध्ये ॲज ऑफ राईट, हक्क म्हणून जामीन मागता येतो.
हम्म.
जा म्हणजे bail is the right of the accused, तो आरोपीचा अधिकार आहे जामीनपात्र गुन्ह्यामध्ये.
हम्म.
ज्याची जे शिक्षा ज्या आहेत, ज्या गुन्ह्याला शिक्षा कमी असतात, छोट्या स्वरूपाचे अपराध असतात, ते जामीन पात्र गुन्हे असतात.
हम्म.
आणि जे गंभीर स्वरूपाचे अपराध असतात, जे अजामीनपात्र आहेत, नॉन कॉग्निजिबल ऑफेन्सेस आहेत, तर त्या केसेसमध्ये स्टेजेस असतात. म्हणजे जसं की आरोपीला जर अटक केलं तर चोवीस तासाच्या आत माननीय कोर्टासमोर हजर करावं लागतं, जवळच्या दंडाधिकाऱ्यांच्या समोर. आणि त्यानंतर माननीय दंडाधिकारी साहेब जे आहेत, माननीय जे कोर्ट आहेत, तर ते त्या गुन्ह्याचं स्वरूप पाहून, ते केस डायरी, रिमांड यादी हे सगळं पाहून सर्वात आधी पोलीस जे आहेत ते पोलीस कस्टडीची मागणी करत असतात. मग माननीय कोर्ट हे पोलिसांच्या त्या रिमांड यादीवरून, केस डायरीवरून, जो काही तपासामध्ये चोवीस तासात काय प्रोग्रेस झालेला आहे हे पाहून पोलीस कस्टडी द्यायची का मॅजिस्ट्रेट कस्टडी द्यायची याबाबत आदेश करतात. आता जर पोलीस कस्टडी दिली तर तपास अजून चालू आहे अशी एक मान्यता आपण समजून घेऊ शकतो.
बरोबर. हम्म.
जेव्हा मॅजिस्ट्रेट कस्टडी दिली जाते म्हणजे पोलीस तपास संपला की असं सकृतदर्शनी ग्राह्य धरून त्यावेळी मॅजिस्ट्रेट कस्टडी दिली जाते. जे जेलर आहेत त्यांच्या ताब्यामध्ये आरोपी असतात मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये, तर त्यावेळी आरोपी जे आहेत ते जामिनासाठी अर्ज दाखल करू शकतात.
हम्म.
आता जामीन कधी मिळतो आणि कोणत्या मुद्द्यावर मिळतो याचा आपण एक निश्चित असं हे सांगू शकत नाही, म्हणजे एखादा ठोकताळा सांगू शकत नाही की असं असेल तर असं मिळतं. परंतु सर्वसाधारणपणे जामीन मिळण्यासाठीचे ग्राउंड्स कोणते असतात जे आरोपीतर्फे मांडले जातात आणि माननीय कोर्ट त्या गोष्टींचा विचार करतं, तर ते आपण सांगू शकतो.
बरोबर. म्हणजे जे जामीनपात्र गुन्हे आहेत त्यात जामीन मिळणार आहे, लवकर मिळणार आहे, आणि अजामीनपात्र गुन्हा आहे तर अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये केसच्या फॅक्ट तशा असायला पाहिजेत की जामीन देता आला पाहिजे.
आला पाहिजे.
जामीन मिळण्याचे काही हे आहेत, तर हा निकष आहेत.
निकष आहेत.
तर मित्रांनो, आज आपण एका हा
नाही म्हणजे निकष निकष जे आपण म्हणला तर ते निकषामधली एक दोन उदाहरणं जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये जे आहे ते आरोपी विरुद्ध डायरेक्ट त्यांनी काही गुन्हा केल्याचा आरोप आहे का, त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचा सहभाग किती आहे, त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीने हत्यार एखादं वापरलेलं आहे का, ते जप्त झालेलं आहे का, साक्षीदाराकडे जे आहे ते जाब जबाब साक्षी.
हम्म. हा. हा, असे असे हे पर्टिक्युलर आपण जे काही सेक्शन आहेत I P सीचे होते अगोदर, आता बी एन एसचे आहेत, या सगळ्यांचे आपण डिटेल व्हिडिओ सगळे आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवरती जाऊन विशिष्ट एखाद्या सेक्शनसाठी जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण पाहू शकता मित्रांनो.
निश्चित.
त्यासोबतच आपण एक आज शेवटचा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून सरांकडून जाणून घेणार आहोत. आणि त्यासोबतच मित्रांनो की आम्ही प्रश्न उत्तर, प्रश्न तुमचे उत्तर आमचे ही सिरीज चालू केलेली आहे. आणि या सिरीजमध्ये आम्ही नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे तो सातबारा उतारा. सातबारा उतारा म्हणजे नेमकं काय, सातबारा उतारा कसा काढायचा आणि सातबारा उतारावर वारस नोंद अथवा खरेदीची नोंद याबाबत सविस्तर चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण आज आपला शेवटचा प्रश्न आहे की नोटीस आल्यावर काय केलं पाहिजे साहेब?
आता गावडे साहेब क्या आपल्याला माहीत आहे की सगळ्यात आधी जर का वकिलाची नोटीस आली तर बरेच जण हे नोटीस स्वीकारतच नाही आणि स्पष्ट सांगतात की ही नोटीस आम्ही घेणार नाही.
हा. हा. हम्म.
आणि त्यांना असं वाटतं की आपण नोटीस घेण्यास नकार दिला म्हणजे आपण यातून वाचलो, मी नोटीसच घेतली नाही तर पुढचं माझ्यावर काही जबाबदारीच नाही.
हम्म. बरोबर.
परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे की जनरल क्लॉजेस ॲक्टच्या कलम सत्तावीस प्रमाणे जर का आपण एखादं रजिस्टर पोस्टाने आलेली नोटीस घेण्यास जर नकार दिला तर असं समजलं जातं की ती नोटीस आपल्याला मिळालेली आहे.
बरोबर.
म्हणजे आपण घेण्यास नकार देणं म्हणजे ती आपल्याला मिळाली अशी मान्यता कायद्याची आहे आणि केस जी आहे ती पुढे जाते.
हम्म.
मग ती केसची नोटीस असो किंवा वकिलांची नोटीस असो. त्यामुळे जेव्हा कधी नोटीस येईल तर ती नोटीस आपण स्वीकारली पाहिजे. त्याला आपलं जे म्हणणं आहे योग्य ते, तर ते म्हणणं उत्तराच्या स्वरूपामध्ये दिलं पाहिजे.
हम्म. अच्छा.
म्हणजे जेणेकरून न्यायालयामध्ये केस जेव्हा जाईल, उभी राहील, त्यावेळी आपल्याकडे ग्राउंड्स असले पाहिजे की त्यांनी आम्हाला खोटी नोटीस दिलेली होती आणि त्याला आम्ही जे आहे ते दा या केसच्या पूर्वीच सविस्तर उत्तर दिलं आहे.
हम्म. हा.
बऱ्याच वेळा आपल्याकडे खूप सारे मुद्दे असतात समोरच्याचं म्हणणं खोडून काढण्यासाठी, पण आपण उत्तर दिलेलं नसल्यामुळं ती जी नोटीस आहे ती नोटीस तशीच राहते.
हम्म.
पुन्हा उद्याच्याला ते नोटीस देणारे असं म्हणू शकतात की यांनी या नोटीसला उत्तर दिलं नाही म्हणून यातला मजकूर त्यांना मान्य आहे वगैरे वगैरे कॉम्प्लिकेशन होतात.
हम्म.
त्यामुळं नोटीस स्वीकारली पाहिजे सगळ्यात अगोदर आणि त्याला उत्तरसुद्धा दिलं पाहिजे.
ओके सर. तर म्हणजे साहेबांनी जसं सांगितलं की नोटीस आली तर काय करावं, म्हणजे आता वकिलामार्फत एखाद्या if any advocate यांनी जर आपल्याला नोटीस पाठवली तर त्या नोटीसीला आपण उत्तर दिलं पाहिजे. आणि एखाद्या ऑफिसमधून नोटीस आली तर त्या नोटीसीच्या त्या प्रकरणात आपण जाऊन हजर होऊन त्यात म्हणणं दिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण नोटीस आल्यानंतर काय करावं ही माहिती आपल्या कोर्ट कचेरीचे ऍडमिन कैलासजी नाईक साहेब यांच्याकडून जाणून घेतलेली आहे मित्रांनो. आणि जसं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामध्ये सांगितलं की आपण प्रश्न तुमचा उत्तर आमचे ही जी सिरीज चालू केलेली आहे ह्याचा नेक्स्ट व्हिडिओ आहे तो सातबारा उतारा म्हणजे काय, सातबारा उतारा हा मालकीचा कागद आहे का, सातबारा उतार्यावर नाव कसे टाकायचे, सातबारा उतार्यातील फेरफार म्हणजे काय आणि वारसांची नोंद कशी केली जाते, अशा विविध सातबारा उतार्यांच्या प्रश्नाबाबत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आमच्या अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.